देशाच्या 18व्या लोकसभेसाठी निवडणूक पार पडून त्याचे निकाल दिनांक 4 जून रोजी घोषित करण्यात आले. मावळ लोकसभा मतदारसंघ हा राज्यात चर्चेचा मतदारसंघ होता. कर्जत आरपीआयच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ फटाके वाजवून पेढे भरून आनंदोत्सव कार्यकर्त्यांनी आरपीआयचे कोकण कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर यांच्या नेतृत्वाखाली साजरा करण्यात आला. कर्जत मोठे मोठा जल्लोष केला. उपस्थित आरपीआय कोकण कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, कर्जत महिला शहराध्यक्ष वैशाली भोसले, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, तालुका युवक अध्यक्ष अमर जाधव, तालुका युवक सचिव प्रवीण गायकवाड, उमरोली जिल्हा परिषद वॉर्ड अध्यक्ष संदीप गायकवाड, तालुका माजी सचिव मनोज गायकवाड, कर्जत शहर सचिव सुनील सोनवणे, संतोष जाधव, अशोक गायकवाड, दीपक गायकवाड, विजय जाधव, सचिन गायकवाड, युवा नेते आलोक डाळिंबकर उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी, विजय उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या घोषणा देत करत एकमेकांना पेटे भरवत हा जल्लोष साजरा केला.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार जी लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रामदासजी आठवले साहेबांनी संपूर्ण भारत देशामध्ये बिनशर्त पाठिंबा जाहीर करून महायुतीला घवघवीत यश देण्याचा प्रयत्न रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून झालेला आहे. पहिल्यांदा या मतदारसंघाचे तिसऱ्यांदा ज्यांनी निवडणूक लढवली, आमचे सहकारी, आमच्या पक्षाचे नेते, शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते आदरणीय बारणे साहेब हे तिसऱ्यांदा ह्या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मित्रांनो, ह्या मतदारसंघामध्ये, मावळ मतदारसंघामध्ये काही लोकांनी एवढी मोठ्या प्रमाणात बोंब उठवली की काही झालं तरी समोरचे जे प्रतिस्पर्धी आहेत ते मोठ्या फरकाने या मावळ मतदारसंघामध्ये निवडून येतील अशी त्यांनी वल्गना केली होती. परंतु रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करून श्री बारणे यांना निवडून आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आमच्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये मतं जरी कमी पडली असतील आप्पांना, पण तो रोखण्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी रिपब्लिकन पक्षाने चांगलं यश संपादन केलं असं मला व्यक्तिशः वाटते. म्हणून निवडून आले आमचे जे बारणे साहेब आहेत, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो की तिसऱ्यांदा आपण लोकसभेमध्ये गेलेला आहात. मंत्रिपद तुम्हाला मिळो अशी RPIच्या वतीने आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि जी रिपब्लिकन पक्षाची उर्वरित कामं शिल्लक राहिलेली आहेत ती आपण लवकरात लवकर करून द्यावी अशी आपणास मी विनंती करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
बारणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बारणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आठवले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी वैशाली महेश भोसले, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची कर्जत शहर महिला अध्यक्ष. आज महायुतीचा विजय झाला आहे आणि श्रीरंग आप्पा बारणे हे निवडून आले आहेत. आठवले साहेब ज्या पक्षाच्या मागे आहेत, रिपब्लिकन पक्ष जो ज्या पक्षाच्या बरोबरीने आहे तो पक्ष निवडून येणारच, हे 100% आमची ग्वाही आहे.
कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.